चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मंत्री सुरेश खाडे चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय. मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय. मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय. कामगार मंत्री चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कामगार मंत्री चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कामगार आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगारांच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. कामगारांच्या मंत्र्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. कामगार विभागामध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे. कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे नियंत्रण विभागावर राहिलेलं नाही आणि त्या ठिकाणी जे कल्याणकारी योजना आहे सरकारच्या, ते सरकारच्या कल्याणकारी योजना अधिकारी वर्ग राबवत नाही. शासनाचा जो उद्देश आहे तो सफल झालेला नाही. म्हणून राज्याचे निष्क्रिय कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी हे प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे निवेदन सादर केलेलं आहे आणि भ्रष्टाचार जोपर्यंत कामगार विभागात नियंत्रणात येत नाही, महिन्याला एकदा आंदोलन रस्त्यावर येऊन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. सोलापूरच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देखील भ्रष्टाचार वाढलेला आहे. अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी कामावर वेळेवर येत नाहीत, 4 वाजता निघून जातात आणि त्याचबरोबर इमारत बांधकाम कामगार जे आहेत त्यांना शासन निर्णयप्रमाणे त्या ठिकाणी फायदे, योजनेचा फायदा मिळत नाही. त्याचबरोबर शासन निर्णयप्रमाणे कामकाज करण्यात यावं अशा प्रकारचे निर्देश राज्याचे कामगार आयुक्तांनी राज्य शासनाचा तसंच शासन निर्णय परिपत्रक असताना अंमलबजावणी होत नाही. त्याचबरोबर दररोज प्रत्येक जिल्ह्यामध्ये 100 कामगारांची नोंदणी नूतनीकरण लाभाचे प्रस्तावचं कामकाज केला जाणार आहे आणि 100पेक्षा कामगारांचं कामकाज केलं जाणार नाही. अशा प्रकारे सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्तांना मंडळाचे जे सचिव आहेत कुंभार यांचा लहरीपणाचा मनमानी कारभार चालू आहे, त्याला ब्रेक लावण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि राज्याचे जे मंडळाचे सचिव आहेत कुंभार यांची त्वरित तडकाफडकी बदली करण्यात यावी. अपर कामगार आयुक्त हे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकलेले आहेत. 3 वर्षापेक्षा त्यांना जास्त म्हणजे 8 वर्ष झालेलं आहे. ते कामगार विभागामध्ये बेकायदेशीर नियुक्तीवर कायम आहेत. त्यांची त्या ठिकाणी बदली करण्यात यावी. डी. डी. पवार आणि मुजम्मिल मुजावर नावाचे सहाय्यक कामगार आयुक्त हे ठाण मारून राजकीय वशिल्यावर आणि पैशाच्या जोरावर एकत्र त्या ठिकाणी बसलेले आहेत. काम करणारे चांगले कर्तव्यदक्ष जे अधिकारी आहेत त्यांची योग्य त्या ठिकाणी बदली होत नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांची बदली न करता एका ठिकाणी ठाण मारून बसलेले आहेत, त्यांची बदली करण्यात यावी. आणि सोलापूरमध्ये जे दलाल एजंट म्हणजेच त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी हस्तक्षेप करतात, बेकायदेशीर कामकाज करतात आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे, राज्य सरकारने काढलेले शासन निर्णयाप्रमाणे त्या ठिकाणी श्रमिक संघ अधिनियम 1926 अंतर्गत जे नोंदणीकृत कामगार संघटना आहे त्यांना वाव दिलं जात नाही, त्यांना बैठकीला बोलवलं जात नाही. अशा प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी सरकारचा निषेध केलेला आहे आणि या ठिकाणी सरकारला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. त्याला कुठंतरी ब्रेक लागलं पाहिजे या उद्देशाने हे आंदोलन पहिलं आंदोलन केलेलं आहे. महिन्यातून 2 वेळा हे आंदोलन चालू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.